स्वित्झर्लंडमधील दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वतीने आयोजित गुंतवणूक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ येथून रवाना झाले आहेत. गेल्या अनेक वर्षात दावोस दौऱ्याबाबत मोठी चर्चा झाली आहे. गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंधरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान दावोस येथे आयोजित विश्व आर्थिक संमेलनात सामील झाले होते. त्यावेळी शिंदेंनी तीन लाख त्रेपन्न हजार कोटींहून अनेक कंपन्यांसोबत एमओयू केला होता. मात्र या एमओयू मध्ये प्रत्यक्षात कुठे गुंतवणूक झाली हे अद्याप कळू शकलेले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला रवाना होण्या अगोदर मागील अनेक आठवड्यांपासून चर्चेत असलेला पालकमंत्रीपदाचा प्रश्न निकाली काढण्यात आला आहे. राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची यादी शनिवारी सायंकाळी जाहीर करण्यात आली. यावेळी मंत्रिमंडळातील बेचाळीस मंत्र्यांपैकी चौतीस जणांच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडली आहे. विशेष म्हणजे मागील काही काळापासून बीडमधील प्रकरणांमुळे चर्चेत असलेल्या धनंजय मुंडेंना पालकमंत्र्यांच्या यादीत स्थान मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय दादा भुसे आणि भरत गोगावले यांनाही डावलण्यात आले आहे. रायगड, पुणे, मुंबई आणि छत्रपती संभाजी नगर यासारख्या ठिकाणी पालकमंत्रीपद नेमके कोणाला मिळेल याबद्दल उत्सुकता होती. अखेर या सर्वावर काल शनिवारी रात्री उशिरा पडदा पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचे पालकमंत्रीपद स्वीकारले असून शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले आहेत. याशिवाय एकनाथ शिंदेकडे मुंबई शहराचेही पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. एकनाथ शिंदेप्रमाणेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील दोन जिल्ह्यांची पालकमंत्रीपदे सोपवण्यात आली असून यामध्ये पुणे जिल्हा आणि सध्या वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. यामध्ये जिल्हानिहाय पालकमंत्र्यांची यादी तयार करण्यात आली आहे. कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाकडे असेल ते पुढीलप्रमाणे. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असेल. ठाणे जिल्हा आणि मुंबई शहराचे पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे तर पुणे जिल्हा आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे अजित पवार यांच्याकडे असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तर अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे राहणार आहे. त्याचप्रमाणे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे हसन मुश्रीफ यांच्याकडे तर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांच्याकडे राहणार असल्याचे स्पष्ट झाले. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची वर्णी लागली असून पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे गणेश नाईक यांच्याकडे आले आहे. तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे गुलाबराव पाटील यांच्याकडे तर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद संजय राठोड यांच्याकडे देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे मुंबई उपनगरच्या पालकमंत्रीपदी ॲडव्होकेट आशिष शेलार आणि सहपालकमंत्री म्हणून मंगलप्रभात लोढा यांची वर्णी लागली आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे उदय सामंत यांच्याकडे असून धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जयकुमार रावल यांची निवड करण्यात आली आहे. तसेच जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी पंकजा मुंडे आणि नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अतुल सावे यांची वर्णी लागली आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अशोक उईके यांची वर्णी लागली असून सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची माळ शंभूराज देसाई यांच्या गळ्यात पडली आहे. त्याचप्रमाणे अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला विषय म्हणजे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाकडे सोपवण्यात येईल, तर त्याचा देखील निकाल लागला असून रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी महिला विकास व बाळ कल्याण मंत्री आदिती तटकरे यांची वर्णी लागली असून लातूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी शिवेंद्रसिंह भोसले यांची निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे माणिकराव कोकाटे यांच्याकडे आहे, तर सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जयकुमार गोरे यांची वर्णी लागली आहे. तसेच हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे नरहरी झिरवाळ यांच्याकडे तर भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे संजय सावकारे यांच्याकडे देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी संजय शिरसाट यांची निवड करण्यात आली असून धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आले आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे मकरंद जाधव पाटील यांच्याकडे देण्यात आले आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे यांच्याकडे देण्यात आले आहे. तसेच अकोला जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी आकाश फुंडकर यांची वर्णी लागली असून गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची माळ बाबासाहेब पाटील यांच्या गळ्यात टाकण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे प्रकाश आबिटकर यांच्याकडे देण्यात आले असून सहपालकमंत्री म्हणून माधुरी मिसाळ यांची निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री व सहपालकमंत्रीपद हे ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्याकडे देण्यात आले असून वर्धा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी डॉक्टर पंकज भोयर यांची वर्णी लागली आहे. तर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी मेघना बोर्डीकर यांना संधी देण्यात आली आहे. काल शनिवारच्या रात्री या सर्व पालकमंत्री पदाचे वाटप करण्यात आले असून प्रत्येकावर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली असल्याचे स्पष्ट झाले आहे. ही होती महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांतील पालकमंत्रीपदे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील पालकमंत्री पदाबाबत, विशेषतः रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत आपले मत काय आहे ते कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.